नमस्कार मित्रांनो, उन्हाळ्यातील घरचा अभ्यास दोन हजार चोवीस याच्या या दुसऱ्या भागामध्ये आपण आज इयत्ता दुसरीचं साहित्य जाणून घेणार आहोत किंवा बघणार आहोत. तर मित्रांनो, समर हॉलिडेज उन्हाळ्यातील घरचा अभ्यास दोन हजार चोवीस यामध्ये इयत्ता दुसरीचं जे साहित्य असणार आहे ते पी डी एफ स्वरूपात कशा पद्धतीचं असणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे उन्हाळ्यातील घरचा अभ्यास जे आपली सिरीज आपण लावलेली आहे यामधील हा दुसरा भाग असणार आहे आणि आज आपण इयत्ता दुसरीची माहिती बघणार आहोत, त्याचं संपूर्ण साहित्य बघणार आहोत. आणि हे जे साहित्य आहे हे आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करण्यासाठी किंवा त्यांना अभ्यासाला देण्यासाठी खूप महत्त्वाचं होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, उन्हाळ्यातील घरचा अभ्यास इयत्ता दुसरीसाठी आजची ही माहिती असणार आहे आणि हे जे संकलन आहे सन्माननीय श्री अभिजित कांबळे सर रत्नागिरी यांनी केलेलं आहे. तर बघा, संपूर्ण माहिती पी डी एफ स्वरूपात आहे आणि ते आपण आता जाणून घेणार आहोत. जवळपास चाळीस पेजेस असणार आहे आणि हे अभ्यासाला खूप महत्त्वाचे असणार आहे विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्याला शेअरसुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने करता येणार आहे कारण पी डी एफ स्वरूपात आहे. तर बघा, सुरुवात मराठी विषयापासून होणार आहे. खालील दिलेल्या शब्दावरून शब्दचक्र बनवा. तर इथे स्टारमध्ये काही शब्द दिलेले आहे त्यावरून ते शब्दचक्र बनवतील. त्यानंतर शब्द बनवा अशा पद्धतीचं आहे हे, यामध्ये सुद्धा जागा दिलेली आहे. त्यानंतर खालील शब्दासारखे दुसरे शब्द लिहा. तर तिथे चार शब्द दिलेले आहे त्यावरून ते विद्यार्थी ते तयार करतील. त्यानंतर खालील चित्र पाहून चार प्रश्न तयार करा. काही चित्र दिलेले आहे त्यावरून ते विद्यार्थी प्रश्न तयार करतील. त्यानंतर चित्र पाहून पाच वाक्य लिहा. तिथे काही चित्र दिलेले आहे त्यावरून ते वाक्य लिहितील. त्यानंतर खालील शब्दांच्या आधारे चार ओळी माहिती लिहिण्याचा प्रयत्न करा. जसं पाऊस आहे, शाळा आहे, दीपावली आहे, बैल आहे अशा पद्धतीचे शब्द दिलेले आहे त्यावरून ते विद्यार्थी काही माहिती तयार करतील. त्यानंतर खाली दिलेल्या चित्रातील प्राणी शोधा व लिहा. चित्र दिलेले आहे, प्राणी शोधायचे आहे. त्यानंतर अधोरेखित शब्दाच्या ऐवजी कंसातील शब्द घालून वाक्य दुरुस्त करा अशा पद्धतीचं आहे ते तीन वाक्य दिलेले आहे. त्यानंतर जोडून येणारे शब्द लिहा. जवळपास सहा शब्द दिलेले आहे. त्यानंतर खालील शब्दात लिपले लपलेली झाडे शोधा. तर इथे शब्द दिलेले आहे, त्यानंतर तिथे झाडे शोधायची आहे. त्यानंतर खाली दिलेल्या अक्षराने सुरुवात होणारे प्राणी शोधा व लिहा. तिथे काही अक्षरं दिलेले आहे त्यावरून त्या प्राण्यांचे तिथे शब्द आपल्याला लिहायचे आहे. त्यानंतर खालील शब्द दुरुस्त करून पुन्हा लिहा. इथे काही शब्द आहे, अक्षर दिलेले आहे त्यावरून दुरुस्त करून तो शब्द तयार करून घ्यायचा आहे. असे जवळपास नऊ शब्द दिलेले आहे. त्यानंतर खालील दिलेल्या शब्दाला शोभेल असा शब्द लिहा, जसे पक्ष्यांचे घरटे अशा पद्धतीनं. तर इथे काही चित्र दिलेले आहे तर त्यावरून त्यांचे ते घरटे त्यांना लिहिता येतील. त्यानंतर खालील दिलेल्या चौकटीत त्या अक्षरा अक्षरासारखे शब्द लिहा. तर तिथे काही शब्द दिलेले आहे आणि खाली तिथे शब्द लिहायला जागा दिलेली आहे. त्यानंतर खाली दिलेल्या शब्दापासून गावांची नावे लिहा.
उदा उदाहरण दिलेलं आहे म्हैस म्हैसगाव, बोर बोरगाव, त्यावरून खाली काही दिलेलं आहे त्यावरून ते शब्द लिहायचे आहे. त्यानंतर खालील चौकटीत क या अक्षराने शेवट होणारे शब्द लिहा. तर तिथेसुद्धा रिकाम्या जागा सोडलेल्या आहे. त्यानंतर खालील वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करा. हे मराठी संदर्भात असणाऱ्या मित्रांनो सुरुवातीपासून दिलेल्या अक्षरासारखे शब्द बनवा. इथे सुद्धा त्यांना बनवता येतील ते. खालील दिलेल्या चौकटीत जोडअक्षरी शब्द लिहा. शब्दात त अक्षर असणारे, शब्दात स अक्षर असणारे अशा पद्धतीचे ते आहे. त्यानंतर खालील म्हणी पूर्ण करा. नाकापेक्षा मोती जड अशा पद्धतीचे असणार आहे ते, अति तिथे माथी. तर असे ते सहा दिलेले आहेत तिथे. त्यानंतर खाली दिलेले शब्द नीट वाचा व शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून सलग असे चार शब्द तयार करा. गवत, तराजू, जीवन, निरोप, पर्वत अशा पद्धतीचे ते दिलेले आहे, तिथून ते शब्द तयार करायचे आहे. त्यानंतर समानार्थी शब्द लिहा म्हणून आहे आणि इकडे विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर खालील चौकटीत योग्य अक्षर लिहा व शब्द बनवा. तर इथे शब्दकोडीसारखा आहे ते आणि ते शब्द बनवायचे आहे. खालील कोड्यातून प्राण्यांची नावे शोधा. एक कोडं दिलेलं आहे, तिथून प्राण्यांची नावे शोधून आपल्याला लिहायचे आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना लिहायचे आहे. अशा पद्धतीचं खूप सुंदर असं हे साहित्य आहे मराठीचं. इथे चित्र रंगवा म्हणून दिलेलं आहे. त्यानंतर इथून आता इंग्रजीचं सुरू होणार आहे आणि इथे खालील अक्षराखाली रेषा मारा. त्यानंतर write first letter of picture name in the box. खाली दिलेल्या चित्राचे शब्दाचे पहिले अक्षर चौकटीत लिहा. जसं आता पहिल्या याच्यामध्ये लॉयन आहे तर ते एल लिहितील तशा पद्धतीनं. त्यानंतर राईट who I am, चित्रामधील व्यक्ती कोण आहे ते लिहा. तर इथे चार चित्र दिलेले आहे आणि ते कोण आहे ते त्यांना लिहायचं आहे. त्यानंतर खालील प्रश्नाची उत्तरे लिहा म्हणून आहे, जसं what is your name ते नाव आप आपलं लिहितील. त्यानंतर चित खालील चित्र पाहून शब्द लिहा. तर चित्र दिलेले आहे त्यांना ते शब्द त्याचा लिहायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द लिहा, जसं जी I J I याच्यापासून होणारे तयार होणारे शब्द ते लिहितील. त्यानंतर खालील दिलेल्या आकारांची नावे लिहा, राईट शेप्स नेम म्हणून. तर जसं ट्रायंगल वगैरे आहे तर ते लिहितील त्यांच्या पद्धतीने. त्यानंतर हे चित्र रंगवासाठी आहे. त्यानंतर write the name of the following picture, चित्रांची नावे लिहा. तर तिथे चित्र पाहून ते नावे लिहितील. त्यानंतर चित्रे मोजा व चौकटीत लिहा. तर ते चित्र मोजतील आणि इकडे संख्या लिहितील. त्यानंतर खालील हे जे आहे चित्र पाहून चौकटीत शब्द लिहा. तर इथे जसं हँड आहे किंवा हेड आहे ते तशा पद्धतीने ते लिहितील. त्यानंतर खाली दिलेल्या ए बी सी डी रेषांवर लिहा. तर हे जी ए बी सी डी आहे मोठी A B C D capital letters ते खाली जसेच्या तसे लिहितील. त्यानंतर स्मॉल लेटर्स आहे ते जसेच्या तसे खाली लिहितील. त्यानंतर खालील चित्रामध्ये रंग भरा म्हणून आहे, इंग्रजी संदर्भात आहे. आता इथून गणिताचं सुरू होणार आहे. खालील उदाहरणे सोडवा. तर हे बेरजेचे असणार आहे.
तर खूप इथे उदाहरण दिलेले आहे आणि त्यांना सोडवायला खूप सोपे जाणार आहे. त्यानंतर खालील दिलेल्या चौकटीत किती रुपये आहे ते मोजून लिहा. तर इथे रुपयांची चित्रे दिलेली आहे, जसं पाचच्या नोट आहे वर, दोन पाचच्या एक दहाची म्हणजे वीस रुपये, तर ते तिथे लिहितील पाहून. त्यानंतर भौमितिक आकृत्या काढा, सरळ रेषा, चौकोन, त्रिकोण, तिथे खाली जागा दिलेली आहे तिथे ते लिहितील ते किंवा ते आकृती काढतील. त्यानंतर खाली दिलेल्या घर घड्याळात किती वाजले आहे ते लिहा. घड्याळाचे चार चित्र आहे आणि त्यामध्ये किती वाजले आहे ते खाली लिहितील. त्यानंतर खालील दिलेल्या शब्दाचे विस्तारित रूप लिहा. विस्तारित रूपसाठी आहे हे खूप सुंदर असं आहे आणि ते सोडवतील ते विद्यार्थी. त्यानंतर खालील दिलेल्या शब्दाच्या पायऱ्याच्या सहाय्याने चढता उतरता क्रम लावा. तर चढता उतरता क्रम ते या पद्धतीने चित्रामध्ये लावतील. त्यानंतर संख्यांचा लहान मोठेपणा ठरवा. तर इथे जसे दोन ठरवून दिलेले आहे त्या पद्धतीने ते बाकीचे ठरवतील. त्यानंतर खालील दिलेल्या संख्या अक्षरात लिहा. तर संख्या इथे अंकात दिलेल्या आहे, अक्षरामध्ये ते लिहितील. त्यानंतर खालील दिलेली चौकट पूर्ण करा. तर इथे जसं पूर्ण भाग रंगवा आहे, अर्धा भाग रंगवा आहे, ते त्या पद्धतीने रंगवतील. त्यानंतर खालील दिलेली चौकट पूर्ण करा. इथे संख्या दिलेली आहे, दशक आणि एकक लिहायचे आहे. त्यानंतर खालील दिलेल्या उदाहरणाची शाब्दिक उदाहरणे सोडवा. इथे शाब्दिक उदाहरणे काही दिलेली आहे ते सोडवतील. त्यानंतर खालील दिलेल्या चौकटीत दोन ते दहा म्हणजे बेचे पाडे इथं पूर्ण करायचे आहे, तर ते तशा पद्धतीने पाडे पूर्ण करतील. हे ए एका दोनाचे पाडे आहे मित्रांनो, एक ते शंभरपर्यंत ते पाडे आहे ते पूर्ण करतील. त्यानंतर खालील चित्र सूचनेनुसार रंगवा. अर्धा गोल काळा रंग, त्रिकोण हिरवा रंग अशा पद्धतीने सूचना दिलेल्या आहे, त्या पद्धतीने ते खालच्या चित्रामध्ये ते रंगवतील. त्यानंतर खालील दिलेल्या चौकटीत गट्टे सुट्टे बनवा व संख्या लिहा. तर गट्टे सुट्टे ते बनवून इकडे बाजूला ते संख्या लिहितील. त्यानंतर खालील चौकटीत आठवड्यांचे वार लिहा. सोमवार लिहिलेला आहे तर मंगळवार, बुधवार अशा पद्धतीने ते पूर्ण जे वार आहे आठवड्याचे ते लिहितील. त्यानंतर खालील चौकटीत इंग्रजी महिने व इंग्रजी महिने व त्या महिन्याचे दिवस लिहा. तर इथे जसं जानेवारी एकतीस दिवस असतात त्या पद्धतीने ते खाली लिहितील, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल वगैरे, आणि इकडे जुलैपासून आहे, सहा सहा महिन्याचे तिथे विभाजन आहे. त्यानंतर खालील चौकटीत योग्य संख्या लिहा. तर जसं इथे बत्तीस आहे, इकडे चौतीस आहे, तर मधात तेहतीस येतील, या पद्धतीने ते लिहितील तिथे. त्यानंतर खालील चौकटीत टप्प्याने संख्या लिहा. जसं तीन, सहा, नऊ, बारा अशा पद्धतीचा टप्पा आहे, त्याप्रमाणे आता खाली जे आहे दोनचा टप्पा आहे, दोन, चार, सहा अशा पद्धतीने ते लिहितील. त्यानंतर संख्या बनवा व लिहा. इथे काही अंक दिलेले आहे त्यापासून संख्या बनवून तिथे लिहायची आहे. त्यानंतर खालील आकृतीबंध पूर्ण करा. आकृतीबंध वगैरे अतिशय सोप्या पद्धतीचं आहे, ते पूर्ण करतील. त्यानंतर चित्र पाहून खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. झोपडीच्या वर काय आहे, तर इथे जसे ढग आहे तर ते लिहितील आपल्या निरीक्षणातून. त्यानंतर खालील चित्र रंगवा म्हणून आहे. इथे दीपावलीसाठी रंगीत कागद चिटकवून आकाशकंदील बनवा म्हणून आहे, तर आकाशकंदील ते आपल्या पद्धतीने बनवतील. त्यानंतर मराठी विषयाचे दररोज नियमितपणे पाच ओळी शुद्धलेखन करा. तर कालच्याचप्रमाणे असणार आहे वार, ते इथे वार लिहितील आणि दिनांक लिहितील कोणत्या दिवशीचा आहे तर, आणि पाच ओळी शुद्धलेखन ते करणार आहे इथे.
तर मित्रांनो, हे जे आहे इयत्ता दुसरीसाठी अतिशय महत्त्वाचं साहित्य असणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, हे जे साहित्य आहे इयत्ता दुसरीचं, हे याची पी डी एफ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून घेऊ शकता आणि आपल्या विद्यार्थ्यांचे जे ग्रुप असतील व्हॉट्सअप ग्रुप त्यावर आपण शेअर करू शकता किंवा मग त्यांना प्रिंट काढून त्यांना सोडवायलासुद्धा देऊ शकता. तर अतिशय महत्त्वाचं साहित्य, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आपली जी सिरीज आपण लावलेली आहे उन्हाळ्याचा अभ्यास इयत्ता एक ते आठसाठी, तर त्यामधील हा दुसरा भाग होता आणि आज आपण इयत्ता दुसरीचे जे साहित्य आहे ते साहित्य इथे बघितलेले आहे. अतिशय सुंदर साहित्य पी डी एफ स्वरूपात उपलब्ध आहे आणि याची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला. अपेक्षा आहे आपणालाही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.